नमस्कार, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विक्रांत शंके आणि ज्या पद्धतीनं आता तुम्हाला माहित आहे की आपण महाराष्ट्र जीवन न्यूजच्या माध्यमातून मराठवाडा दौरा सुरू केलेला आहे आणि या दौऱ्याच्या अंतर्गत मी आहे आता अंबेजोगाई तालुक्यातील सुगाव या गावामध्ये. तर या गावामध्ये काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. गावामध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणावर असल्याचं बोललं जाते, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, प्रमुख समस्या गावामध्ये पाण्याची आहे असं म्हटलं जाते, ते दिसते सुद्धा, तर एकंदर काय सांगाल याबद्दल?
आमच्या गावात पाण्याची समस्या आहेच.
बर
ते जे काम झालं आहे आता जलजीवनचं काम झालं, पण पाईपलाईन झाली, पण त्याचं पाणी नाही सुटलं अजून.
बर
आम्ही महिना 300 रुपये घेऊन पाणी बी वापरतो.
400. तर मला सांगा, ही जी काही समस्या आहे ही किती दिवसापासून आहे आणि या समस्येवर तोडगा काय वाटतो तुम्हाला, म्हणजे काय करताय?
हां, ही समस्या एक माझ्या अंदाजे मला जसं कळतंय एक 15-20 वर्षांना समस्या हीच आहे.
बर. गावाच्या बाजूला मोठी विहीर, तलाव किंवा अशा प्रकारचा कुठला डॅम प्रकल्प असं काही नाही का?
नाही, सरकारी विहीर आहे, त्याचं पाणी अर्ध्या गावालाच मिळतं.
मग याच्यावर उपाय काय वाटतो तुम्हाला गावकरी म्हणून, ग्रामस्थ म्हणून काय वाटतं?
काय नाही, आता ही जी पाईपलाईन ती झाली, जी काम झालं या ते लोक त्याची प्रतीक्षा करायला येतं वा कधी पाणी सुटत.
बर बर बर.
अजून पाणी काही सुटलं नाही.
म्हणजे जलजीवन मिशनची नळ योजना पोचली पण त्या नळाला पाणी नाही अशी परिस्थिती आहे.
नळाला पाणी नाही.
नळ योजनाच पोचली नाही, फक्त पाईपलाईन झाली, नळ कनेक्शन दिले नाहीत आणखी कोणाच्याच घरी.
नळ योजना पाईपलाईन झाली पण पाणी पोहोचलं नाही अजून.
आपल्यासोबत काही तरुण आहेत, त्यांना पण आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल नळ योजनेबद्दल, काय सांगाल?
नळ योजना आता पाईपलाईन होऊन जवळजवळ 6 महिने 7 महिने झाले, पण आणखी नळाचे कनेक्शन कुणाच्याच घरी भेटलेले नाही.
ए यार इकडे
बर.
मग ते नळाचे कनेक्शन लवकर देऊन पाणी पुरवठा लवकर लोकांपर्यंत पुरावा हीच ही आमची.
ही मागणी. बरं, अजून काय तरुण म्हणून काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
तरुण म्हणून काय, आता आमच्या गावामध्ये तर काही निष्क्रिय दर्जाचेच कामं झाले सगळे. रस्त्याचं काम असो, कुठलं काय असो, सगळे निष्क्रिय दर्जे. तुम्ही येताना बघितलं असाल, आता कुठून आलो तुम्ही, इकडला रस्ता बघितला, पुढं रस्त्याचं काम कसं आहे, आमच्या गावापासून इकडं रस्त्याचं काम कसं आहे, सगळं निष्क्रिय दर्जाचं काम.
बरोबर.
आमची ग्रामपंचायत काही दखल घेत नाही कुठल्या कामाची.
बर.
कामं करायला सगळे विकास कामं आलेले आहेत, सगळे करतात, पण पुरेपूर करणं करत नाहीत. निष्क्रिय दर्जाचे काम आहेत ग्रामपंचायती आमच्या, कुठलंच काम चांगलं नाही त्यांचं.
बर बर बरं. मग आता या सगळ्या पार्श्वभूमीवर तरुण म्हणून काय भूमिका आहे तुमची?
तरुण म्हणून आमची भूमिका एकच आहे की ग्रामपंचायतनं कामात सुधार करावा. कामं सगळे करतात, काम आणते सगळे, पण काम व्यवस्थित पूर्ण करावं, तीच आमची भूमिका आहे, बाकी काही नाही.
इकडून या की असं घ्या ना. मग आता पाण्याच्या नंतर रस्त्याचं, आता माझ्यासमोर ते आयुष्यमान भारतचं म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे दिसतं. आरोग्य व्यवस्था कशी आहे गावामध्ये?
आरोग्य व्यवस्था व्यवस्थित आहे. आरोग्य व्यवस्थेचं काही नाही. डॉक्टर येते दररोज, नर्स असते तिथंच राहायला, त्याचं काही नाही.
विजेसंदर्भामध्ये काय आणखी समस्या?
ते पाणी पाणी आरोग्य विभागाच्या बाजूला पाणी कुठलं असतं पण
आता ती ग्रामपंचायतच काम आहे ना, पाणी तिचं हे करायचं.
ह्याला वाटत नाही दिली इकडून तिकडे कुठे नाही काय नाही.
हां. तर सर, आता गावातल्या ग्रामस्थांसोबत आपण चर्चा केली. सगळ्यात महत्वाचा गावामध्ये पाण्याचा प्रश्न एक सांगितला जातो, रस्त्याचा सुद्धा प्रश्न. तर या पाठीमागं कारण काय वाटतंय आणि उपाय काय सांगाल की गावाचा पाणी प्रश्न सुटण्यासाठी?
गावाचा पाणी प्रश्न सुटण्यासाठी म्हणतात आता योजना चालू झाल्याशिवाय काय सुटणार आहे? पाणी तर असं तर भरपूर आहे, पण हेच आहे.
नळाला पाणी नाही.
नळाला पाणी नाही फक्त.
आपल्या समोर मोठा जलकुंभ म्हणजे टाकी दिसते.
हो हो.
त्या टाकीमध्ये पाणी कुठून टाकणार आहे, त्याची काय पर्यायी व्यवस्था आहे का ग्रामपंचायतकडे किंवा तुम्हाला काय वाटतंय का?
ग्रामपंचायतनं केली आहे व्यवस्था, पण ती आता पाईपलाईन चालू आहे.
पाणी पडलं नाही.
हां, पाणी पडलेलं नाही तिकडून तळ्यावरलं.
अच्छा, मग तळ्याची पाईपलाईनची जोडणी इथं जलकुंभाला आहे आणि तिथून मग लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
हो हो. हां हां.
मग राहिलंय कुठं काम?
अजून पाणीच तिकडूनच आलं नाही इकडे.
तळ्याहून
विहीर तळ्यात गेली आहे.
विहीर हं.
हां हां.
त्याच्यामुळं आता पाईपलाईन सगळ्या झालेल्या आहेत, पण आता सुटल्याशी कसं सुटेल?
जी वॉटर सप्लाय विहीर आहे का ती तळ्यामध्ये गेलेली आहे,
हं, हं, हं,
बर.
तळ्यात बुजलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी काही पाणी आलं नाही.
त्या विहिरीची खोलीकरण.
मग आमच्यातल्या सरपंचाने काय केलं, इथं गावात जी जुनी विहीर होती तिच्या म्हणजे खोदकाम करून त्यात बोरचं करून का अर्ध्या गावाला पाणी चालू केलं, अर्धं गाव राहिले.
हं.
ती जी इकडून येणारी पाईपलाईन आहे तळ्यात जी पाणी येणार आहे ती अजून का आलं गुत्तेदारामार्फत आलं नाही. त्याचा सरपंचाचा काही रोल नाही.
अहो, ते पाणी येऊन तरी काय फायदा आहे? अर्ध्या गावाला कनेक्शनच नाही तर. कनेक्शन जर नळाचे कनेक्शन तुमच्या दारात असलं तर ते पाणी टाकीत पडलेलं पाणी तुमच्या दारात येईल ना.
कनेक्शन घ्यायचं आपलं काम आहे ना,
कनेक्शन घेतलेलं नाहीत ना पण.
कनेक्शनच नाही आणखी दारामध्ये.
कनेक्शन घ्यायचं आपलं काम आहे ना.
मग आपलं काम आहे, मग ग्रामपंचायतनं बी त्याच्यामध्ये दखल घेऊन पटकन लोकांना हे करून कनेक्शन घ्या म्हणून सांगावं लागेल ना ग्रामपंचायत.
तर बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुका आणि यामध्ये सुगाव जे गाव आहे त्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न हा तर महत्त्वाचाच आहे, पण ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्या पायाभूत सोयीसुविधा, ज्यामध्ये रस्ते असतील, नाल्या असतील किंवा आपण त्याला म्हणतो की मूलभूत लोकांना जगण्यासाठी आवश्यक अशा ज्या सोयीसुविधा आहेत, तर त्या पोहोचवण्यामध्ये कुठेतरी ग्रामपंचायत अकार्यक्षम दिसते.
राहू दे रे बाबा.
तरुण म्हणून, ग्रामस्थ म्हणून सगळ्या ग्रामस्थांचा एक रोष आहे. येणाऱ्या काळामध्ये सुगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल किंवा त्याचबरोबर जिल्हा परिषद असतील, स्थानिक स्वराज्य संस्था, प्रशासन, स्थानिक आमदार या सगळ्यांच्या प्रयत्नानं आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने सुगावमध्ये एक चांगली रस्त्याची आणि पाण्याची व्यवस्था होईल अशी अपेक्षा गावकरी बाळगत आहेत.
हा बाई.
मी कॅमेरा पर्सन अनुभवसह Maharashtra Jivan News साठी अंबेजोगाई, सुगाव.